चोवीस तास न्यूज या यूट्यूब चॅनलचे अधिकृत उद्घाटन कार्यक्रम फलटण नगरी या ठिकाणी आज आयोजित करीत आहोत. या उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर याप्रमाणे: महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रणधीर भोसले साहेब, ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाचे satara जिल्हाध्यक्ष बबनराव मदने साहेब, ग्राहक हित समितीचे सदस्य नांदले साहेब, प्रवीण आयवळे साहेब, गायकवाड साहेब, बच्चूभाई मेहता, महावीर होरा, दिलीपराव ननवरे इत्यादी उपस्थित आहेत. हा हा news channel human right foundation of इंडियाच्या माध्यमातून चालवत आहोत. सदरचे न्यूज चॅनल धर्मनिरपेक्ष, राजकारण विरहित, समाजाचा आरसा म्हणून कार्य करणार आहे. यानंतर satara जिल्हा अध्यक्ष बबनराव मदने साहेब आपले मनोगत व्यक्त करतील.
satara चोवीस तास ह्या न्यूज चॅनलचे अधिकृतरित्या अधिकृतरित्या उद्घाटन झालेले आहे. आमचे मित्र Rajabhau Madane, human human right foundation of India Satara जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी, महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इतर सर्व आमची मित्रमंडळी जमले यांची हे या कार्यक्रमाला हे सगळे उपस्थित होते. कार्यक्रम करत असताना आनंद बी होतो आणि दुःख बी होते. दुःख असं होतंय की चॅनल म्हटलं की सत्यापर्यंत पोहोचावं लागतं आणि ती ज्याच्यात क्षमता आहे असा हा आमचा satara चोवीस तास का चॅनल यूट्यूब चॅनल आहे. तरी आम्ही नेहमीच सत्यापर्यंत पोहोचायचा मानवाधिकार माध्यमातून प्रयत्न प्रयत्न करत असतो. तरीसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला चांगलं एक नवीन वळण लागेल आणि चांगल्या पद्धतीने मानवाधिकार ह्या संघटनेला काम करता येईल. तर त्याबद्दल ह्या चॅनलचे जे म्हणजे उद्घाटन तर झालेलं आहेच, परंतु चांगल्या पद्धतीनं काम करावं, आम्ही बी त्याच्यात सगळे सक्रिय आहोत, असे एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो.
यानंतर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रणधीर भोसले साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. satara चोवीस तास न्यूज या चॅनलचं यूट्यूब साठीचं आज आपला चॅनलचं उद्घाटन झालेलं आहे. तसा पाहिलं तर या न्यूज चॅनलचं कामकाज दोन वर्षापूर्वी चालू झालेलं आहे. या पोर्टलच्या माध्यमातून अनेक satara जिल्ह्यातील, आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेक प्रकारच्या बातम्या आणि ज्या काही समाजातील चुकीच्या बाबी घडत होत्या त्याच्याबद्दल आपण पोर्टलच्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी देत होतो. परंतु आज satara चोवीस तास न्यूज या प यूट्यूब चॅनलचं अधिकृत उद्घाटन आज फलटण या ऐतिहासिक नगरीमध्ये झालेलं आहे. या चॅनलच्या माध्यमातून राजकारण विरहित, धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीनं आज आपण काम करणार आहोत. समाजाचा आरसा म्हणून आपला हा चॅनल काम करणार आहे आणि सदरचा चॅनल चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी आणि चुकीचं अन्यायाचं जे कामकाज होत आहे कुठं आजूबाजूला त्याला प्रसिद्धी देऊन त्या गोष्टीतून न्याय मिळण्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. या चॅनलच्या उभारणी कामी ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, सचिव आणि याचे कोर कमिटीच्या आपल्याला नेहमी सहकार्य राहणार आहे. सदरचा चॅनल चालवत असताना संपादक म्हणून अधिकृत संपादक आपले अकबर भालदार साहेब वर्धनगड खटाव तालुक्यातील आहेत. त्यांना सहाय्य म्हणून त्यांचे मदतनीस उपसंपादक म्हणून घोरपडे साहेब सर त्याला मदत करणार आहेत. अशा पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यातील, राज्यातील मानवाधिकार कमिटीचे सर्व सदस्य, पदाधिकारी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समाजाचा आरसा म्हणून काम करण्यासाठी आपल्याला सहकार्य करणार आहेत. तरी हा यूट्यूब चॅनल आपल्या जनमनात रुजावा या पद्धतीनं काम करेल अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.
सातारा चोवीस तास यूट्यूब चॅनल याचे आज अधिकृतपणे उद्घाटन झालेलं आहे फलटण तालुक्यासाठी. परंतु हा गेली दोन वर्ष सातारा चोवीस तास यूट्यूब चॅनल हा चालूच आहे आणि आज फलटणमध्ये त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि भावी त्याच्या प्रगतीसाठी आमच्या Human Right Foundation of India Satara जिल्हा आणि फलटण तालुका यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.